वाढवण्याची माझी तयारी चालू आहे आणि त्याप्रमाणे वाढवणार आणि त्याचप्रमाणे मी मागणी पण केला आहे का दर दोन महिन्यांनी विधान परिषदेच्या इलेक्शन घ्या, म्हणजे आम्हाला त्याच्यावर सगळे लक्ष ठेवतात पक्ष. या विधानसभेच्या विधान परिषदेच्या इलेक्शन माझा जिल्हा, माझा तालुका, माझी लोकं ही शक्ती माझ्याबरोबर आहे. अदृश्य शक्तीचं मला काय माहिती नाही. मी माझ्या तालुक्या जिल्ह्यासोबत आहे, माझ्या लोकांच्या सोबत आहे.
बरोबर, धक्का कोणाला बसेल, महाविकास आघाडी का महायुतीला?
धक्का आता मी तेवढा मोठा नाही मिळत का त्यांचं वरच्यांचं काय कशा प्रकारे ॲडजस्टमेंट झालं ते मला माहीत नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही. चालते ना, टीका आम्ही पण केली त्यांच्यावर. इलेक्शन म्हटल्यावर एक दुसऱ्यावर चिखल फेकायचं असते, तो फेकला, फक्त त्याचा दर्जा ठेवावा एवढं या माध्यमातून मी सांगेल. विरोधकांनी टीका करायला पाहिजे पण त्याचा दर्जा काय ठेवतात, तुमचं तोंड घसरू नये एवढी सगळ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद. नहीं नहीं, मैं मेरे जिले के, मेरे तालुका के, मेरे लोगों के साथ रहता हूँ, मैं किसी के साथ रहता नहीं. मेरा विकास करने दो ना, तब तक मेरी राह देखो सब लोगों ने. धन्यवाद.
बघा, बहुजन विकास आघाडीचे नेते hitendra thakur यांचं हे महत्त्वाचं विधान आहे. hitendra thakur बोललेत की मी माझ्या तालुक्याच्या, माझ्या जिल्ह्याच्या लोकांच्या भलासाठी निर्णय घेतलेला आहे, मात्र कोणाच्या बाजूने हे मात्र त्यांनी गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. बहुजन विकास आघाडीचे तीन आमदार आहेत आणि हे तीन मतं खूप महत्त्वाची असणार आहेत.